नमस्कार शेतकऱ्यांसाठी फास्ट बातम्या. अंगणवाडी मुलांच्या पोषण आहार खर्चात आठ वर्षात वाढ नाही. त्यानंतरची बातमी आहे, काही ठिकाणी पावसाचा जोर ओसरला, पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर पावसाचा इशारा. त्यानंतरची बातमी आहे, पीक विम्याच्या मुद्द्यावर कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीत कंपनींची बैठक लावा. त्यानंतरची बातमी आहे, दुधाला हमीभाव द्या, शेतीमालाला रास्त भाव द्या, शेतकऱ्यांच्या एकट्या पोराने बैलगाडीतून काढली रॅली. त्यानंतरची बातमी आहे, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर शस्त्रक्रिया, मागील दोन दिवसापासून गिरगावात उपचार सुरू, प्रकृती स्थिर. त्यानंतरची बातमी आहे, पाऊस आला पण थांबेनाच, धुळ्यात शेतकरी टेन्शनमध्ये, खरीप हंगामातील पिके पिवळी पडण्यास सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, पीक विमा योजनेचा लाभ घेण्याचा आज शेवटचा दिवस, बनवगिरीला चाप, मागील वर्षीपेक्षा यंदा शेतकऱ्याची संख्या कमी. त्यानंतरची बातमी आहे, आले पिकांच्या दरात घट. त्यानंतरची बातमी आहे, टोमॅटोच्या दरात किंचित घट. त्यानंतरची बातमी आहे, कोकण घाटमाथा विदर्भात पाऊस जोर धरण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, ई पीक पाहणीच्या धर्तीवर केंद्र सरकारचे डिजिटल क्रॉप ॲप, जालना जिल्ह्यातील बदनापूरसह राज्यातील चौतीस तालुक्यांचा समावेश. त्यानंतरची बातमी आहे, पाऊस एकोणसाठ टक्के, धरणे कोरडी, पावसाळ्याचे दोन महिने संपले, ऑगस्टमध्ये बावीस दिवस खंड, छत्रपती संभाजीनगरमधील स्थिती. त्यानंतरची बातमी आहे, वसतिगृह आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांच्या अनुदानात वाढ, मंत्रिमंडळ बैठकीत शिक्कामोर्तब, प्रति महिना दीड हजारावरून बावीसशे रुपये. त्यानंतरची बातमी आहे, जातीवंत दुधाळ म्हशीसाठी सोलापुराच्या बाजाराला पसंती. त्यानंतरची बातमी आहे, एक हजार टन बिगर बासमती पांढरा तांदळाच्या निर्यातीस केंद्राची मान्यता, नामिबियाला जाणार भारताचा तांदूळ. त्यानंतरची बातमी आहे, देशातील एकतीस राज्यात भाजीपाला आणि फळपिकांची साठवणूक व्यवस्था उभारली, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण. त्यानंतरची बातमी आहे, आता दुग्धाभिषेक घातला आहे, नंतर शेणाने, दूध दरवाढीवरून ठाकरे गट आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, कापूस सोयाबीन शेतकऱ्यांना मिळणार दहा हजार रुपये. त्यानंतरची बातमी आहे, गुरुवारपासून पाऊस वाढणार, राज्यातील अनेक भागात पावसाची उघडीप कायम. त्यानंतरची बातमी आहे, सरकार आंदोलक शेतकऱ्यांशी चर्चा करण्यास तयार, केंद्रीय मंत्री गोयल यांचा दावा. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना वीस हजार रुपयापर्यंत सोयाबीन कापसासाठी मिळणार मदत. शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक फास्ट बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.